Sawaner तहसीलमधील केलवद पोलीस ठाण्याच्या हद्दीत येणाऱ्या मौजा जटामखोरा येथे मकई चोरीच्या वादातून एका 60 वर्षीय वृद्धाची लाठीने मारहाण करून निर्घृण हत्या करण्यात आली. ही घटना शुक्रवारी दुपारी सुमारे 4 वाजता उघडकीस आली असून परिसरात खळबळ उडाली आहे. मृतकाचे नाव वामन मोहन इरपाची, वय 60 वर्ष, राहणार कलंबा, तालुका नरखेड, जिल्हा Nagpur असून ते गेल्या महिन्यापासून आपल्या सगळ्यांजवळ गोडरू उईके राहणार जटामखोरा येथे शेतीसाठी आले होते. शुक्रवारी सकाळी ते बैलजोडी घेऊन शेतात गेले असताना त्यांचा वाद मनीष काठुलाल उईके, वय 46, राहणार वडोना, तालुका सौंसर, जिल्हा छिंदवाडा यांच्याशी झाला. मनीष उईकेने डोक्यावर घेतलेल्या शेतात मका पिकवलेला होता. मकई चोरीच्या संशयातून दोघांचा वाद उफाळून आला. वाद चिघळल्यानंतर मनीषने वामन यांच्यावर लाठीने सपासप वार करत त्यांचा खून केला आणि नंतर मृतदेह पाण्यात भरलेल्या गड्ड्यात फेकून दिला. हत्या केल्यानंतर मनीष उईके थेट केलवद पोलीस ठाण्यात जाऊन आत्मसमर्पण केले. तेव्हापर्यंत ही घटना कोणालाही माहीत नव्हती. पोलीस घटनास्थळी पोहोचले असता गड्ड्यात मृतदेह आढळून आला. पंचनामा करून शव ताब्यात घेण्यात आले आहे. या प्रकरणाची गंभीर दखल घेत उपविभागीय पोलीस अधिकारी सागर खर्डे, प्रभारी ठाणेदार आशिष ठाकूर, PSI Arun Rathod तसेच फॉरेन्सिक टीम घटनास्थळी दाखल झाली. शव हितज्योती आधार फाउंडेशनचे हितेश बनसोड यांच्या मदतीने पोस्टमॉर्टमसाठी पाठवण्यात आले. Maharashtra TV 24 करिता किशोर ढोंडेले, सावनेर.